नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. मित्रांनो, हे बघा, हे आंब्याचं झाड आहे आणि हे नैसर्गिकरित्या उगवलेलं आहे. मी असं म्हणत नाही की मी लावलेलं आहे, पण मागच्या वर्षी याला पूर्ण पाणी दिलं मी. आत्ता पण या वर्षी आता त्याला गरज आहे, बरोबर. आणि बघा, आता हे खत पण आणलंय त्याला. इथं थोडा खड्डा केला हा, त्याला खत टाकून देतो थोडं, बरोबर, म्हणजे त्याला थोडी ताकद लागेल. हे दोन चार मुठा खत टाकलं ना तर ते मिक्स करून घ्यायचं, अशी माती टाकून घ्यायची थोडी, म्हणजे ते दुसरीकडे जाणार नाही. ओके, तर या आंब्याला ताकद लागेल. आता थोडं पाणी आपण त्याला देऊया. त्याला वरून थोडीशी आंघोळ काढतो. हे धूळ जमा होते ना, हे बघा, थोडीशी त्याची आंघोळ झाली. आता हे खत आलं, बरोबर. आता हे पूर्ण बादलीभर पाणी त्याला मी टाकून देतो. थोडंसं हे आड केलं आणि हे पूर्ण खत त्याला देऊन टाकायचं. हे पाणी मिक्स होऊन त्याला पाण्यात मिक्स होऊन हे खत पूर्ण त्याला लागेल. आणि आता हे पूर्ण बादलीभर पाणी त्याला टाकून देतो, म्हणजे याचं काम मस्त झालं. हे बघा, आता एक दोन दिवस अजून चार एक दिवसात अजून पाणी टाकलं तर त्याला ताकद वाढेल त्याची आणि हा आंबा जगून जाईल. ओके, हा बघा, हा तसाच एक आंबा आहे, आंब्याचे वृक्ष आहे, रोप आहे. आणि हे पण हे पण काही मी नाही लावलेलं, हे पण असंच नैसर्गिक उगवलेलं हे आंब्याच्या कोयीपासून झाड आहे. पण माझं मागच्या वर्षी याच्यावर लक्ष होतं, आता याच्याकडे पण आपण लक्ष द्यायचं तयारी केली ठेवली आहे. मागच्या वर्षी याला पाणी दिलं, आता थोडं म्हटलं थोडं खत खत देऊ. हे शेणखत असतं, हे त्याला लागेल थोडं, मग अजून जोमाने वाढेल ते. ओके, आता याचं काम झालं. थोडी माती अशी मिक्स करून द्यायची, थोडी त्याच्यावर खतावर टाकून द्यायची. हे शेणखत खूप कामी असतं, हे झाडाला मस्त त्याची ताकद लागते. आणि बघा, हे सगळी जाळी जुडी होती त्याच्यावर, हे झटकलं त्याला. आता थोडंसं त्याला पण आंघोळ घालतो थोडी. हे बघा कसं ताजं ताजं वाटतं. हम्म हम्म आता आपल्याला आहे थोडंसं वेळ, तर का नाही करायचं. याचं काम मस्त झालं आता. हे खत पण दिलं. ओके, हे बघा आता याचं काम मस्त झालं. याला पण ही एक बादली टाकून देतो आता. ओके, थोडं अजून खत बघा. का बाबा ताकदीने वाढ तू आणि मोठा हो. ओके, चला बस बघा आता मस्त त्याचं काम झालं ना. ओके.